नमस्कार, अस्सलाम वालेकुम. चला बनवूयात ताटाची शोभा वाढवणारी आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी कैरीची चटपटीत चटणी. चटणी बनवण्यासाठी इथं मी आंबट कैरी घेतलेली आहे. शक्यतो आंबट कैरीचाच वापर करा, चटणी अगदी मस्त होते. कैरी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे, तुम्ही खिसून देखील वापरू शकता. आता चिरून घेतलेली कैरी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत छोटे 2 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि छोटे 2 चमचे फुटाण्याची डाळ म्हणजे कांदा पोहे खाण्याच्या चमच्याने घेतलेली आहेत. एक हिरवी मिरची, 3 ते 4 पुदिन्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा भाजलेल्या जिरेची पावडर आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आता पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. इथे मी लसूण टाकायचं विसरलेले, त्यामुळे पुन्हा 4 कुड्या लसणाच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि छान असं पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार आहे मस्त चटपटीत कैरीची चटणी.
उन्हाळ्यामध्ये
उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ किचनमध्ये उभं राहून काम होत नाही, त्यावेळेस गरमागरम वरण भातासोबत कैरीची चटणी किंवा पापड असलं की 2 घास जास्त जातात आणि पटकन देखील आपलं काम होतं.
असं
त्यामुळे या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा.
आता आपण पाहूयात दुसरी रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या 12 महिने अवेलेबल असतात, तुम्ही कधीही केव्हाही यापासून ही रेसिपी बनवू शकता. तर इथे बघू शकता कमी तिखटवाल्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आणि यांना आता चिरून घ्यायचं आहे. आता यांची साईज तुमच्यावरती, तुम्हाला जसं लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही चिरून घेऊ शकता. मी इथं बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये छोटा 1 चमचा मोहरी, छोटा 1 चमचा जिरे आणि बडीशेप टाकून घ्यायची. व्यवस्थित असं हे तडतडवून घ्यायचं आहे. छान तडतडल्यानंतर यामध्ये जे आपण चिरून घेतलेल्या मिरच्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आणि 2 मिनिटांसाठी खालीवर करत परतवून घ्यायचं आहे. मिरची छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये आता मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट कलरसाठी टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा भाजलेल्या जिरेची पावडर, 1 चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला किंवा तुमच्याजवळ कोणताही गरम मसाला असेल तर ते तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि मसाले करपू नयेत म्हणून अर्धा कप पाणी टाकून खालीवर करून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये फेटलेले दही 1 वाटी टाकून घ्यायचं. दहीला आधी छान फेटून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर झाकून जवळजवळ 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे आपली दही मिरची बनवून तयार झालेली आहे. दह्यातली मिरची ज्याला आपण म्हणतो ते. घरामध्ये भाजीला काही नसलं आणि काही बनवायचं सुचत नसेल तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी देखील ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. अगदी मस्त लागते. भाकरी, चपाती, भातासोबत तुम्ही खाऊ शकता. फक्त कमी तिखटवाल्या मिरच्या इथं आपल्याला वापरायच्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्कीच करा. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी. सध्या कैरीचं सीझन चालू आहे, त्यामुळे आपण कैरीची ही रेसिपी नक्कीच आवर्जून करणार आहोत. कैरी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कोरडी करून याला आपण चिरून घेऊयात. आता इथे मी लांब लांब काप करून घेत आहे.
या पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्हाला फॅनचा आवाज येत असेल, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडासा फॅन चालू आहे.
व्हिडिओ
या पद्धतीने इथे मी सगळी कैरी कट करून घेतलेली आहेत. आता यामध्ये मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आता यावरती फोडणी देऊन घेऊयात. तेलाचं प्रमाण थोडंसं इथं मी जास्त वापरलेलं आहे. लोणचं म्हटलं की तेल थोडंसं जास्त येतं. यामध्ये 2 ते 3 चमचे मोहरी टाकून घ्यायची, 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून टाकायच्या. लसणाच्या पाकळ्यांचा कलर बदलायचा नाही. गरम गरम फोडणी आंब्यावरती टाकून घ्यायची आणि वरून 1 चमचा गूळ किंवा साखर टाकून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे झटपट आंब्याचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये जवळजवळ 7 ते 8 दिवस टिकतं आणि खाण्यात मस्त लागतं. त्यामुळे नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आता आपण यानंतरची पुढची रेसिपी पाहूयात. अगदी सोपी रेसिपी आहे.
आपण गोड लिंबाच्या लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. बनवण्यात अगदी सोपी रेसिपी आहे आणि हे लोणचं तुम्ही जर वर्षभर जरी ठेवलं तरीही खराब होत नाही. इतकं चविष्ट आणि पटकन होणारी ही लोणच्याची रेसिपी आहे. तर इथे मी लिंब घेतलेली आहेत. लिंबांना आधी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहेत आणि डागाळलेली लिंबू शक्यतो वापरू नका, पिवळी लिंबू वापरा. आता ही लिंबू आपल्याला चिरून घ्यायची आहेत. एका लिंबामध्ये मी 8 भाग करून घेतलेले आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही या पद्धतीने 8 भाग करून घेतल्यानंतर याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या बिया आपण काढून घेऊयात आणि सगळ्या लिंबांना याच पद्धतीने चिरून घेऊयात. तर इथे मी सगळी लिंब चिरून घेतलेली आहेत. आता या सगळ्या चिरलेल्या फोड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि बारीक अशा वाटून घेऊयात. एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं, ओबडधोबड वाटून घ्यायचं. तर इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वाटून घेतलेलं मिश्रण मोजून घ्यायचं आहे. घरातल्या एखाद्या वाटीच्या मदतीने तुम्ही हे मोजून घेऊ शकता. तर हे 1 कप झालेलं आहे. 1 कपासाठी आपण 2 कप साखर वापरणार आहोत. त्याचसोबत 2 चमचे मीठ टाकून घ्यायचे, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायची, 1 चमचा काळी मिरी पूड टाकून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. मोठ्या आचेवरती मिक्स करत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. फक्त 3 ते 4 मिनिटे लागतात साखर विरघळण्यासाठी. साखर एकदम विरघळली की अशा पद्धतीने पातळ होतं.
पातळ
झाल्यानंतर चेक करून बघायचं आहे आपल्याला की एक तार बनते की नाही.
एक तार बनायला लागली की गॅस बंद करून घ्यायचा. एक तार बनत नसेल तर समजायचं की अजून हे झालेलं नाही. एक तार बनायच्या आधी तुम्ही गॅस बंद केला तर लिंबाचं लोणचं खराब होऊ शकतं आणि जास्त शिजवून घेतलं तर अगदी घट्ट बनू शकतं. याकरिता एक तार झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. जरी पातळ वाटत असलं तरी थंड झाल्यानंतर अशा पद्धतीचं घट्ट बनतं. तर इथे आपलं परफेक्ट लोणचं बनून तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता हे लोणचं तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवू शकता. 2 ते 3 दिवसानंतर खायला घ्यायचं. म्हणजे आता बनवल्यानंतर लगेच खायला घेतलं की थोडंसं कडवट लागतं आणि मुरल्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर खायला घेतलं तर गोड लागतं. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
आता आपण यानंतरची पुढची रेसिपी पाहूया.
तोंडाला चव नसेल किंवा भाजी आवडीची नसेल तर हा पदार्थ नक्कीच घरी बनवून ठेवा. एकदा बनवा आणि महिनाभर खा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. इथं मी कास्ट आयरनचा तवा वापरलेला आहे, ज्यामध्ये शिजवलेलं अन्न आपल्या आरोग्यासाठी अगदी हेल्दी. मला जर हे पॅन मागवायचं असेल तर टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून मागवू शकता.
तुम्हाला असतं
इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. 5 ते 6 मिनिटानंतर यामध्ये मी 8 ते 10 बेडगी मिरची टाकून घेतलेली आहेत सुक्या. बेडगी मिरची नसेल तर तुम्ही लाल तिखट पावडर वापरू शकता. त्याचसोबत 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि 2 ते 3 चमचे तीळ टाकून घ्यायचे आहे. या सगळ्यामुळे चव भन्नाट लागते. इथे मी लसूण टाकायची विसरलेली आहे, तर लसूण देखील इथं 8 ते 10 पाकळ्या टाकून घेऊयात आणि हे सगळं आता 5 ते 6 मिनिटे पुन्हा मंद आचेवरती भाजून घेऊयात. सगळी प्रोसेस आपल्याला मंद आचेवरतीच करायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. तर बघू शकता मंद आचेवरती छान असा कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे. इथं गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सगळं आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी प्लेटमध्ये काढून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहता कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
तर थंड झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे 1 चमचा मीठ आणि 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं आता मिक्सरमध्ये टाकून बंद चालू करत जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही. आता हे वाटून तयार झालेलं आहे, काढून घेऊयात. तर इथं आपली ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी भन्नाट चवीची आहे. ज्यावेळेस घरामध्ये भाजी आवडीची नसेल, तोंडाला चव नसेल तर ही चटणी नक्कीच बनवून ठेवा. महिनाभर ही चटणी अजिबात खराब होत नाही. खायच्या वेळेस काढून घेऊन खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
आता यानंतरची रेसिपी पाहूयात.
आज आपण झणझणीत असा सुकटचा ठेचा बघणार आहोत. फार वेळेस तोंडाला चव नसते किंवा भाजीला काही बनवायचं सुचत नसतं किंवा काहीतरी चटपटीत खायचं मन असतं किंवा एखादी व्यक्ती घरात आजारी पडल्यानंतर जरासुद्धा तोंडाला चव नसते, अशा वेळेस तुम्ही हा झणझणीत सुकटचा ठेचा बनवू शकता जो खायला अगदी मस्त लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सगळ्यात आधी सुकटला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आम्ही याला सुकट म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. सुकटमध्ये बारीक खडे, रेती वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ अशी निवडून घ्यायची आणि पाखडून देखील घ्यायची, म्हणजे यामधली सगळी घाण निघून जाते अशा पद्धतीने. तर इथे आपले हे झिंगे हे सुकट छान असे स्वच्छ झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि यासाठी पहिल्यांदा ठेचा बनवून घेऊयात. ठेचा बनवण्यासाठी इथे मी 15 ते 20 मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडेसे जास्त तिखट असल्या की खायला छान लागतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मिरचीचं प्रमाण. आणि ही जी सुकट आहे ती शिजल्यानंतर खाताना थोडीशी गोडसर लागते, त्यामुळे मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. सोबतच इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या म्हणजे 2 गड्डे लसूण सोलून घेतलेला आहे. 1 चमचा जिरे आणि 1 चमचा लसूण टाकून जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटत असाल तर अजिबात बारीक करू नका, थोडंसं ओबडधोबड या पद्धतीने वाटून घ्या. तर इथं आपला हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. हा आता बाजूला ठेवून घेऊयात आणि आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. अशा पद्धतीने जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. गॅसवरती पॅन ठेवून घ्यायचा आणि पॅनला छान मोठ्या फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे सुकट आहे ते टाकून गॅसची फ्लेम पूर्णपणे बारीक करायची, कारण की सुकट लगेच जळते. तर पूर्णपणे मंद आचेवरती 5 मिनिटे छान अशी परतवून घ्यायची. आता यातली थोडीशी सुकट मी अशीच खाण्यासाठी काढून घेत आहे, घरामध्ये मुलीला वगैरे खाण्यासाठी पसंत आहे. आणि हे राहिलेली सुकट आता आपण एका प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेऊयात, कारण की यामध्ये थोडी ना फार रेती राहतेच. तर इथे मी स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. लास्टला छोटी छोटी सुकट असल्यामुळे पाण्यातून जाते, तर याकरिता चहाची गाळणी वगैरे असते, त्या गाळणीत आपण गाळून घ्यायचं, म्हणजे थोडी सुद्धा आपली वाया जाणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर गाळून घेतला तर अजिबात सुकट वाया जात नाही. व्यवस्थित अशी चहाच्या गाळणीमध्ये ही सुकट पूर्णपणे निघून येते. तर याच पद्धतीने मी छान असं 2 वेळा सुकट धुवून घेतलेली आहे. याला भिजत वगैरे ठेवायची गरज लागत नाही, भाजून घेतल्यानंतर लगेच आपण स्वच्छ धुवून घेऊ शकतो. फोडणी देण्यासाठी छोटा 1.5 चमचा तेल इथे मी वापरलेला आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो 1.5 चमचा तेल टाकाच. त्यानंतर इथे मी मोठी 2 कांदी बारीक चिरून टाकून घेतलेली आहे. थोडंसं कांद्यांना परतवून घ्यायचं आहे, जास्त कांदे परतवायची नाहीत किंवा शिजवून घ्यायची नाहीत. असा थोडासा कलर आला की यानंतर यामध्ये मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहेत, ही देखील परतवून घ्यायची. टोमॅटो कांदा अजिबात जास्त शिजवायचा नाही, थोडासा क्रंच यामध्ये ठेवायचा. त्यानंतर बनवलेला ठेचा, हळद अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडंसं बघूनच टाकायचं, कारण आधीही आपण मीठ टाकलेलं होतं ठेच्यामध्ये. छान 2 मिनिटांसाठी परतवून घेतल्यानंतर जी सुकट आपण स्वच्छ धुवून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं 5 मिनिटे मंद आचेवरती एकसारखं मिक्स करून घेऊयात.
म्हणजे ठेचामधला पण कच्चापणा जातो आणि सुकट देखील यामध्ये व्यवस्थित पुन्हा एकदा भाजली जाते. आता छान असं 5 मिनिटे आपण खालीवर करून घेतल्यानंतर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आहे, जास्त देखील पाणी यामध्ये टाकायचं नाही आणि झाकून मंद आचेवरती जवळजवळ 4 ते 5 मिनिटे पुन्हा याची वाफ काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी वाफ निघालेली आहे. मंद आचेवरतीच वाफ द्यायची. त्यानंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा वर खाली करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर इथं आपला मस्त असा झणझणीत सुकटचा ठेचा बनून तयार झालेला आहे. भाकरीसोबत इतका छान लागतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर आपल्या गरजू मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा.
आता आपण पाहूयात पुढची आणि लास्टची रेसिपी. अगदी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे, चवीला अप्रतिम आहे. तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं की जेवण कमी जातं, त्यावेळेस ताटामध्ये असे काही पदार्थ असले की दोन घास जास्त जातात, तर त्यामुळे ही रेसिपी नक्कीच तुम्ही आवर्जून करा. आणि सध्या कैरीचं सीझन देखील चालू आहे, तर इथे एक मी मोठी कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी जास्त आंबट नाही, तर ही ज्याला आम्ही खोबरी आंबा वगैरे म्हणतो, कलमी आंबा तो आहे, जास्त आंबट नाही. त्याचसोबत इथे मी 4 लिंबू घेतलेले आहेत, त्यातले आपल्याला 3च लिंबू वापरायचे आहेत. आणि इथे मी मिरची घेतलेली आहे. जास्त तिखट मिरची घ्यायची नाही, पोपटी रंगावरची जी मिरची असते लांब ती मिरची घ्यायची, म्हणजे जास्त तिखट नसते. तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही बुटकी आणि हिरव्या कलरची मिरची घेऊ शकता. तर जवळजवळ 10 रुपयाची मी मिरची घेतलेली आहे, म्हणजे पावशेरपेक्षा पण अर्धी, जवळजवळ 125 ग्रॅम मिरची मी इथे घेतलेली आहे. आता आपण या सगळ्यांना स्वच्छ आधी धुवून घेऊयात आणि त्यानंतर कोरडं करून आपण यांना कट करून घेऊयात. आता तुम्हाला कैरीचे मोठे लहान पीस जसे हवे असेल त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. शक्यतो जर तुम्हाला कैरी लोणच्यामध्ये खायला आवडत असेल तर मोठे पीस करून घ्या, कारण की शिजवल्यानंतर कैरी ही शिजल्यानंतर साईजमध्ये कमी होते, त्यामुळे तुम्ही मोठे पीसेस देखील करू शकता. आता त्याचसोबत इथे मी लिंबू घेतलेले आहेत, तर यामधले मी 2 लिंबू यामध्ये टाकणार आहे चिरून आणि नंतर एक लिंबू तो वरून आपण टाकून घेणार आहोत. तर बघू शकता लिंबू मी जसं आपण नॉर्मली चिरतो त्या पद्धतीने चिरून घेतलेला आहे आणि त्यातून देखील छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोठ्या फोड्या आवडत असतील तर त्या देखील तुम्ही करू शकता, पण आवर्जून लिंबाच्या बिया काढून टाका, नाहीतर पूर्ण लोणचे कडू होईल. आता मिरची देखील देठासोबत घेऊ शकता किंवा विना देठाचं घेऊ शकता, लहान मोठी जसं तुम्हाला हवं आहे त्यानुसार कट करून घेऊयात. तर इथे मी सगळे चिरून घेतलेले आहेत, मिरची, लिंबू आणि कैरी बघू शकता. आता आपण हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आता याला फोडणी देऊन घेऊयात. तुम्ही जर एकदा बनवाल ना तर तुम्हाला हे फार आवडेल आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवून खाल. आता कढईमध्ये 1.5 चमचा तेल घ्यायचा आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, मध्यम आकाराचा चमचा आहे हा. तेलाचं प्रमाण कमी जास्त झालं तरीही चालेल. आता यामध्ये 2 चमचे मोहरी छान तडतडून घ्यायची आहे. कांदा पोहे खायचे 2 चमचे मोहरी मी टाकलेली आहे आणि त्याचसोबत छोटा 1 चमचा मेथीदाणे टाकून घ्यायचे. हे दोन्ही छान तडतडून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा हिंग आणि 1 चमचा हळद टाकून घ्यायची आणि मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आहे.
छान परतल्यानंतर यामध्ये आपण जे चिरून ठेवलेले कैरी, लिंबू, मिरची होते ते सगळे टाकून मंद आचेवरती मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता मीठ टाकून घेऊयात. तर इथे मी जवळजवळ 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे मीठ थोडंसं कमी पडलेलं, त्यामुळे पुन्हा मी 1 चमचा मीठ यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही जवळजवळ 3 चमचे मीठ टाकून घ्या. आणि बघू शकता एक लिंबू मी सांगितलेलं होतं की नंतर टाकायचं, तर अशा पद्धतीने आपल्याला लिंबू पिळून टाकायचं आहे आणि साली देखील यामध्ये टाकून घ्यायची आहे. जर कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही लिंबू पिळू नका. ही कैरी जास्त आंबट नव्हती त्यामुळे लिंबू पिळून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे 5 मिनिटे मोठ्या आचेवरती. आणि त्यानंतर यामध्ये बघू शकता अगदी छोटी वाटी पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही फक्त पाण्याचा हपका दिला तरीही चालेल. आणि मंद आचेवरती जवळजवळ 15 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर इथं आपलं मस्त वाफळलेली मिरची म्हणू शकता किंवा इन्स्टंट लोणचं बनून तयार झालेलं आहे. इतकं मस्त लागतं खाताना, अगदी अप्रतिम लागतं चवीला. तुमच्याजवळ जर कैरी नसेल तर तुम्ही विना कैरीचं देखील फक्त मिरची आणि लिंबू वापरून देखील ही रेसिपी बनवू शकता. थंड करून घेऊयात आणि आता एका हवाबंद बरणीमध्ये भरून घेऊयात. फ्रीजमध्ये जवळजवळ हे लोणचे 8 दिवस टिकतं आणि विना फ्रीजचं 4 दिवस हे लोणचं टिकतं. आणि मेन म्हणजे तुम्ही बनवल्यानंतर लगेच खायला घेऊ नका, एक दिवस ठेवा, एक दिवसानंतर खायला घ्या, म्हणजे याची चव अगदी अप्रतिम लागते. तुम्ही बनवल्या बनवल्या लगेच खायला घेतलं तर थोडीशी तुम्हाला कडवट चव लागेल, पण एक दिवस गेल्यानंतर अगदी मस्त चव लागते. त्यामुळे या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.